केंद्र शासनाची शुद्ध पेयजल योजना ठेकेदाराच्या घशात. महागाव तालुक्यात प्रधानमंत्री शुद्ध पेयजल योजनेचे काम दोन वर्षापासून सुरू असून ग्रामीण भागात गावातील पाणी पुरवठ्याचे पाईपलाईन टाकण्यासाठी पक्के रस्ते खोदून खराब केले आहे. ठेकेदार व अधिकाऱ्यांचे संगनमताने अनेक गावात अपूर्ण अर्धवट बांधकाम, पाण्याची टाकीपर्यंत पाईपलाईन टाकून बांधकाम केले. पाणी नसलेल्या विहिरीजवळ पाईपलाईन टाकून ऐंशी टक्के रक्कम अधिकारी ठेकेदार यांच्या संगमताने उचलण्यात आली आहे. केंद्र शासनाची जलजीवन योजना ही नव्वद टक्के बोगस झाल्याच्या अनेक तक्रारी गावकऱ्यांच्याकडून करण्यात येत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या योजनेत मोठा घोळ असून अधिकारी वर्ग या भ्रष्टाचारात सहभागी असल्याचे बोलल्या जात आहे. त्यामुळे गावागावात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला आहे. इस्टिमेटनुसार कामे पूर्ण करून घेऊन दोषी व भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची केंद्र सरकारच्या पथकाकडून सखोल चौकशी करून फौजदारी कारवाई करण्यात यावी. लोकांना उन्हाळ्यात पिण्याचे पाणी मिळेल याची जबाबदारी अधिकाऱ्यांना द्यावी, अन्यथा पाण्यासाठी मोठे उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी दिला आहे.